उद्धव ठाकरे साहेब कुठे खोटे बोलले? अरे, उद्धव ठाकरे साहेब दोन मिनिटांमध्ये राजीनामा दिले ना. महाराष्ट्राची जनता, देशाची जनता बघितलं आहे ना, दोन मिनिटं पण घेतले नाही. सत्तेचे भुके आम्ही नाही ना आमच्या पक्षाचे लोक आहे. एक एक आमचा करार झाला होता एकोणीसमध्ये, तुम्ही तो करार मान्य केला नाही. तुम्ही आमचे दैवत बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या नाव घेऊन जे करार केला होता ते मान्य केला नाही, तर आम्ही सरकार बनवली, त्याच्यामध्ये चुकी काय? आणि आज तुम्ही आम्हाला सगळं पाठ पाठवतात, हे काही आम्हाला मान्य नाही. आम्ही सुप्रीम कोर्टमध्ये जाऊन सगळं विषय क्लिअर मांडू आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे, खात्री आहे की सुप्रीम कोर्टमध्ये आम्हाला न्याय भेटणार. अ, भाजपा का हे काय ठेका घेतला आहे का की राम भगवान आमचे आहेत, राम मंदिरच्या निर्माणामध्ये आमचे? अरे, त्यावेळी कुठे होते जेव्हा बाबरी मस्जिद पाडले होते? कुठे होते ते भाजपाचे लोक? ते भाजपाचे सुंदरसिंग भंडारी बोलले होते ना की आमचे लोक नव्हते, ते शिवसैनिक होते आणि आम्हाला गर्व आहे. आमचे नेते बोलले होते ना, माहीत आहे ना सगळा विषय. तर राम भगवान हे आमचे दैवत आहे, राम भगवान आमचे आदर्श आहे. हे कोणाला दुसरं आम्हाला सांगू नको. ठीक आहे, तुम्ही बावीस जनवरीला एक प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचा इव्हेंट करत आहे, तो करून टाका. बावीस जनवरीच्या दिवशी आम्ही राम भगवानच्या दर्शन आणि पूजन करतो आहे नाशिकमध्ये, माहिती आहे ना, काला राम भगवान मंदिरमध्ये. तर तुम्ही किती मोठे रामभक्त, आम्ही किती मोठे रामभक्त, जनता ठरवेल ना, जनताला सगळं माहीत आहे.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.